महाराष्ट्रातील चेरापुंजी अशी ओळख असलेल्या आंबोलीत सध्या आल्हाददायक वातावरण असून पर्यटक मोठ्या संख्येने आंबोलीत दाखल झाले आहेत. आंबोली घाटात सध्या धुकं आणि पाऊस असं वातावरण असून या वातावरणाचा आनंद लुटताना पर्यटक दिसत आहेत. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल रेवडेकर यांनी.
वर्षा पर्यटन म्हटलं तर ओघ लागतात ते कोकणाचे आणि कोकणातील धबधबे हे आकर्षण असतं. आणि जर आपण पाहिलं तर आता मी आहे या आंबोली धबधब्याजवळ आणि जर या ठिकाणी पाहिलं तर पर्यटकांचा ओघ जो आहे, आज विकेंडची सुट्टी नाही आहे, कोणतीही सुट्टी नाही आहे, मात्र जर पर्यटक जर पाहिलं तर मोठ्या संख्येने पर्यटक हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील या आंबोली धबधब्याकडे आकर्षित झालेले पाहायला मिळत आहेत. पर्यटकांचा ओघ जो आहे अगदी आबाल वृद्धांपासून अगदी छोटी मुलं जी आहेत ती देखील या ठिकाणी पर्यटकांचा पर्यटनाचा जो आनंद आहे तो लुटताना पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर प्रशासन देखील सज्ज झालेलं पाहायला मिळत आहे. जर दुसरी जर गोष्ट बाजू पाहिली तर वन विभागाच्या अंतर्गत हा धबधबा जो आहे तो येतो, त्यामुळे हा जो वन विभागाचे कर्मचारी आहेत ते देखील या ठिकाणी अलर्ट मोडवर पाहायला मिळत आहेत. जर पाहिलं तर प्रशासनाकडून या ठिकाणी काही प्रमाणात शुल्क आकारलं जातं, कारण या ठिकाणी या धबधब्याची सुरक्षितता त्याचप्रमाणे निगराणी करणं हे देखील तेवढंच महत्वाचं आहे. त्यामुळे कुठेतरी प्रशासनाचा भाग देखील या ठिकाणी उपस्थित असलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे अगदी या जर धबधब्याचं वैशिष्ट्य पाहिलं तर अति उंच धबधबा म्हणून हा फेसाळणारा धबधबा म्हणून याची एक ओळख आहे. आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर पोलिसांचा देखील बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सुरक्षिततेच्या दृष्टीने या ठिकाणी वन विभाग असेल, जर आपण पाहतोय बघा अगदी छोट्या मुलांना देखील घेऊन या ठिकाणी अगदी कुटुंबासहित हे लोक जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला आलेले पाहायला मिळत आहेत. अगदी वर्षा पर्यटन असेल हे एक वेगळं आकर्षण जे आहे ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील असे अनेक धबधबे जे आहेत ते वर्षा पर्यटनासाठी अगदी प्रसिद्ध असल्याचं पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत होळमसह विशाल रेवडेकर, Jai Maharashtra News, सिंधुदुर्ग.